आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिवण्यांचं आंबट. चिवण्यांचे काटे काढून आपण ना आता त्या स्वच्छपणे धुवून घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी घेतलेलं आहे अर्धा इंच आलं आणि आठ ते नऊ पाकळ्या लसूण, सोबत कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचे तुकडे. आता हे आपण बारीक वाटून घेऊया आणि आपलं वाटण तयार झालेलं आहे. आंबट करायला घेऊया. आपण घालूया दोन पळ्या भरून तेल. तेल गरम झालंय, त्यात आपण टेचलेला लसूण घालतोय. एक सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या होत्या. परतवून घेऊया. आता त्यात घातलेली आहेत कढीपत्त्याची पाने. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही घातलीत तरी चालेल. सोबत एक टोमॅटो परतवून घेऊया. आता त्यात घालूया वाटण आणि वाटण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. वाटण तर शिजलंय, आता त्यात जाईल दोन चमचे आगरी मसाला, एक चमचा हळद. हे छान परतवून घेऊया. बघा, छान मसाले आपले एकजीव झालेले आहेत. आता आपण त्यात घालूया चिवण्या. आता आपण काय करूया, त्यात घालूया पाणी. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हलक्या हाताने फिरवा. पहा, आणखीन आपण एक अर्धा ग्लासापेक्षा थोडं जास्त पाणी घातलेलं आहे. मस्तपैकी कड आलेला आहे. त्यात घालूया चवीपुरतं मीठ आणि सोबत चिंचेचा कोळ. आम्ही एक छोटी वाटी भरून चिंचेचा कोळ घातलेला आहे. आता हे छान परतवून घेऊया. जवळपास आपलं रेडी आहे. आता एक झाकण देऊया आणि पाच मिनिटं कड काढून घेऊया.
झाकण खोलूया आणि आपला आंबट रेडी झालेला आहे चिवण्यांचं. मस्तपैकी गरमागरम भाकरीसोबत किंवा भातासोबत खावा, खूप सुंदर लागतं. चिवण्यांची खाण्याची मजा फक्त पावसाळ्यातच असते, तर नक्की घरी ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपण पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.